आपल्या वयाचं भान ठुलं पाहिजे आपलं वय काय बोलतो काय अशा पद्धतीने जर बोलत राहिलात पण पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही एखादा समाजाला टार्गेट करून बोलता तर अशी जर तुमची जीप चालली तर पुढच्या तुम्ही आमदार दिसणार आणि एक त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं की यांचं मला आहे मला निधी देता येत नाही अहो तुम्ही कुणा जीवावर मोठ्ठे झालात कुणावर बोलता अख्खं सोलापूर म्हणतंय की तुम्ही कुणा जीवावर झालात त्या शिंदेसाहेबाला तर विसरू नका तुम्ही ज्याच्या अन्न घातलं त्या मीटर तर जागा या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप सोलापुरात साकारतोय सृष्टी प्रकल्प सोलापूर सोलापूर आपलं वयाचं भान ठुलं पाहिजे आपलं वय काय बोलतो काय तीनदा आमदार एकदा खासदार आहेत आपण पहिल्यांदाच झालात अशा पद्धतीने जर बोलत राहिलात पण पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही कारण का तुमच्याबरोबर तुमच्यावर कोणच नाही तुमच्या पक्षातलं तुमचे दोन्ही आमदार तुमच्यावर नाराज आहेत इकडं तुम्ही जनतेबरोबरही नाही एखादा समाजाला टार्गेट करून बोलता एखादा विशिष्ट खासदारला तुम्ही टार्गेट करून बोलता तर अशी जर तुमची जीप चालली तर पुढच्या तुम्ही आमदार दिसणार नाही खासदार प्रणिते शिंदे हे लोकांमधले खासदार आहेत ज्यावेळेस हे निधी आम्हाला कळालं की खासदार आयुक्तांना प्रेशर आणताहेत आणि आयुक्तांनी आम्हाला सरळ सांगितलं की ह्यांचं मला प्रेशर आहे मला निधी देता येत नाही माझ्यावर पालकमंत्र्याचा दबाव आहे त्यावेळेस त्यांनी हे तोंड उघडलं आहे आणि ह्यांचे टेंडर झालेले आहेत टेंडर मॅनेज झालेले आहेत मॅनेज टेंडर झाल्यानंतर मग ह्याला भ्रष्ट कारभार म्हणा तर काय करायचं तुम्ही त्या टेंडरमध्ये येणाऱ्या लोकांना बाहेर काढता अठ्ठावीस लोकांना एका टेंडरमध्ये बाहेर काढलं आणि बाहेर आयुक्ताला कारण जे असतील किंवा अकोलावर हाताला धरून तुम्ही भरलेल्या लोकांना जर बाहेर काढत असाल आणि तो माणूस दोन हायकोर्टातनं जे कोल्हापूर कोर्टातनं ऑर्डर आणतो आणि महानगरपालिकेला ताशेरे वळतो ह्याचा अर्थ काय भ्रष्टाचारनं तर काय आहे मी प्रूफ देतो तुम्हाला त्या टेंडरमध्ये अठ्ठावीस लोक आले आहेत आणि तुम्ही प्रशासनाला हाताल धरून सगळ्याला बाहेर काढता आणि तुमच्या घशामध्ये या ठिकाणी काम घेता आणि कोर्टाने त्याला ताशेरे पडले ह्या माणसाला तुम्हाला बाहेर काढता येत नाही लोकशाही आहे का नाही तेच सांगा मला तुम्ही तुमच्यावर कोर्टाने ताशेरे पडले आणि तुम्ही लोकालाच सांगता की आम्ही साजू काय धुतल्या तांदळासारख्या आहेत अहो तुम्ही कुणा जीवार मोठ्ठे झालात कुणावर बोलता अक्क सोलापूर म्हणत आहे की तुम्ही कुणा जीवावर मोठे झालात त्या शिंदे साहेबाला तर विसरू नका तुम्ही ज्याच्या अन्न घातला त्या मिटाल तर जागा आयुक्त साहेब ह्यामध्ये पूर्ण अडचणी झालेले आहेत जे हक्कभंगाची कमिटी आहे ते दहा कमिटी मधली एक कमिटी काँग्रेसकडे आहे आणि त्याचे चेअरमन के सी गोपाल विनुराव आहेत आणि त्यांच्या तक्रार केलेली आहे त्यामुळं आयुक्त एकदा नाही चारदा आमच्या ठेवून गेलेले आहेत त्यांनी चार वेळेस एकच सांगितले मला प्रेशर आहे मला पालकमंत्र्यात प्रेशर आहे मग पालकमंत्र्याला बोललो तुम्हाला रागाचा काय संबंध आहे पालकमंत्र्याला बोलल्यानंतर तुमच्या भाजपमध्ये कोण लोक नाहीत का का तुम्ही आमदार म्हणून का भारतीय जनता पार्टी प्रचोद झालात का तुम्हाला बोलायचं काय संबंध आहे पालकमंत्र्याला उत्तर द्यावं ना त्या लेवलच्या माणसाने उत्तर द्यावं अजून लय लहान आहे खासदारला उत्तर पालक मंत्रण जावं त्यामुळे आपण थोडं कमी बोलावं हे माझा त्याला एक मित्र म्हणून सल्ला आहे सोनल पांचॉय स्टाईल मंत्रा सलोन अँड अकॅडमी द बेस्ट सलून ट्रेनिंग विल लीड यू टू द बेस्ट करियर Skin Makeup and Prosthetic Seed as co Holder Trainer Learn from Expert Trainers Professional Basic Course Professional Advanced Course Hair Trichology Hair Chemical Treatments Advanced Haircuts Styles Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Child Mantra Salon and Academy 101 Benua Vista Satrasa Station Road, Solapur. Contact 744 and 6398